नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज रवा केकची रेसिपी पाहूया. कृती: एक कप मी पिठी साखर घेतली आहे, वन स्पून तूप, एक कप दूध नॉर्मल टेम्परेचरवरचं, तेल घेतले एक कप. सगळं मिक्स करूया. एक कप बारीक रवा, बारीक रवा नसेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. अर्धी वाटी दही, दह्यातील बबल्स जास्तवर फेटून घेऊया आणि वीस ते तीस मिनिटासाठी झाकून ठेवूया. इथं आपलं बॅटर तयार आहे. एक कप गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ नको असेल तर मैदा घेतला तरी चालेल. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, चिमटभर मीठ, व्हॅनिला इसेन्स, वेलची पूड ॲड केली तरी चालेल. हे बॅटर एकाच डायरेक्शनला फेटून घेऊया. केकच्या टीनला ऑइल लावून घेऊया. पूर्णतः बबल्स गेले पाहिजेत अशा प्रकारे टॅप करूया. तुम्ही हा केक कढईत करू शकता, मी ओव्हनमध्ये करते. वीस ते तीस मिनिटासाठी बेक करून घेऊया. इथे आपला केक तयार आहे. कसा वाटला रवा केक नक्की कमेंटमध्ये सांगा. इथंच किती स्पॉन्जी केक झालेला आहे. आणि बरं का, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.